नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 88 जागासाठी 26 एप्रिलला मतदान होणार असून एकूण 1210 उमेदवार रिंगणामध्ये असल्याची माहिती निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. या टप्प्यात केरळमध्ये सर्वाधिक 20 जागासाठी 500 उमेदवार रिंगणात आहेत, तर त्या खालोखाल कर्नाटकमधील 14 जागासाठी 491 उमेदवारांनी अर्ज भरला आहे. दुसऱ्या टप्प्यात 12 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशात मतदान होणार असून 88 जागासाठी जवळपास 2633 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते, तर यातील जवळपास 1428 अर्ज वैध ठरले. तर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण रिंगणात 1210 उमेदवार शिल्लक राहिले. दुसऱ्या टप्प्यात ज्या प्रमुख नेत्याच्या भवितव्याचा फैसला होणार आहे त्यात बघा, त्यात काँग्रेसचे राहुल गांधी, डाव्या आघाडीचे एनी राजा आणि भाजपचे केरळ प्रदेशाध्यक्ष के सुरेंद्रन यांचा समावेश आहे. हे तिघेही वायनाडमधून निवडणूक लढत आहे. याशिवाय तिरुवनंतपुरममध्ये काँग्रेसचे शशी थरूर, भाजपचे राजीव चंद्रशेखर, डाव्या आघाडीचे पी रवींद्रन अशी तिहेरी लढत या ठिकाणी होणार आहे. राजस्थानमधील कोटा मतदारसंघात मावळत्या लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, जोधपूरमध्ये केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत, तर चित्तोडगडमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष CP Joshi यांचे भवितव्य ठरणार आहे. बिहार, केरळ, महाराष्ट्र, राजस्थान, त्रिपुरा, छत्तीसगड, आसाम, जम्मू काश्मीर, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मणिपूर या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यात 26 तारखेला मतदान होणार आहे. मणिपूर लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या 13 विधानसभा मतदारसंघात देखील 26 तारखेलाच मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील 8 जागासाठी मतदान होईल आणि यासाठी एकूण 477 अर्ज प्राप्त झाले होते आणि छाननीनंतर 299 अर्ज वैध ठरले. अर्ज मागे घेतल्यानंतर शेवटच्या तारखेपर्यंत 8 जागासाठी जवळपास 204 उमेदवार रिंगणामध्ये शिल्लक राहिले. राज्यातील ज्या 8 मतदारसंघात मतदान होणार आहे त्यात हे मतदारसंघ बघा: बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, हिंगोली, नांदेड आणि परभणी या मतदारसंघाचा समावेश आहे.